शुक्रवार तेवीस मे दोन हजार पंचवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकावर प्रीती करावी अशी माझी आज्ञा आहे. आपल्या मित्रांकरिता आपला प्राण द्यावा ह्यापेक्षा कोणची कोणाची प्रीती मोठी नाही. मी तुम्हास जे काही सांगते ते तुम्हाला ते तुम्ही कराल तर तुम्ही माझे मित्र आहात. मी आतापासून तुम्हाला दास म्हणत नाही, कारण धनी काय करतो ते दासाला ठाऊक नसते. परंतु मी तुम्हास मित्र म्हटले आहे, कारण जे काही मी आपल्या पित्यापासून ऐकून घेतले ते सर्व मी तुम्हाला कळवले आहे. तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हाला निवडले आहे आणि तुम्हाला नेमले आहे. ह्यात हेतू हा की तुम्ही जाऊन फळ द्यावे, तुमचे फळ टिकावे आणि जे काही तुम्ही माझ्या नावाने पित्याजवळ मागाल ते त्यांना त्याने तुम्हाला द्यावे. तुम्ही एकमेकावर प्रीती करावी म्हणून मी तुम्हाला ह्या आज्ञा करतो. चिंतन. एकमेकावर प्रीती करा ही आज्ञा जेवढी सोपी वाटते तेवढी नाही. एखादा तरुण मुलगा तरुणीच्या प्रेमात पडतो आणि म्हणतो, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे शब्द किती सोपे आहेत ना? परंतु विवाहानंतर जेव्हा कठीण परिस्थिती येत असते त्यावेळेला प्रेम दर्शवणे जड होत होत असते. एकमेकाच्या उणीवा समजून घेणे त्यांना जड जात असते. त्याग व बलिदान हे शब्द कोशात राहतात, त्यांची अंमलबजावणी करणे कठीण आहे कठीण आहे. एखादा मित्र दुसऱ्याला मदत करण्यासाठी पुढे येत नसतो. प्रेम करण्यास सोपं असते, परंतु प्रेम टिकवणे कठीण असते. मॅक्सिमिलन कोलंबो यांनी स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता आपले प्राण दुसऱ्या एका कैद्याचे जीवन वाचवण्याकरता दिले. हीच खरी प्रीती आहे. बलिदान व त्यागशिवाय प्रेम, प्रीती हे शब्द व्यर्थ आहेत.